स्थानिकांना अंधारात ठेवून प्रस्तावित करण्यात आलेल्या मिऱ्या एमआयडीसीला संपूर्ण मिऱ्या पंचक्रोशीनं एकमुखानं ठाम विरोध केलाय. मंत्री असले तरीही ते इथे पाहुणे आहेत. या जागेच्या मालकांना विचारल्याशिवाय इथे काहीही उभं करण्यास आम्ही देणार नाही, असा निर्धार व्यक्त करताना एकजुटीनं उभं राहण्याचा निश्चय मिऱ्यावासियांनी केला आहे. रत्नागिरी शहराजवळील सडामिऱ्या, जाकीमिऱ्या भागातील एकशे शहात्तर पूर्णांक एकशे एकोणपन्नास हेक्टर खाजगी क्षेत्र हे पोर्ट औद्योगिक क्षेत्र अर्थात बंदर एमआयडीसी म्हणून जाहीर करण्यात आलं. महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये भूसंपादन कार्यवाही करण्याबाबतची अधिसूचना सुद्धा एकोणतीस जुलैला जारी करण्यात आली. हे करताना या जागेवर विविध वस्तूच्या स्टोरेज, व्यवस्थापन, वितरण आणि वाहतुकीसाठी या क्षेत्राचा विकास होणार असून हे लॉजिस्टिक पार्क म्हणून विकसित होणार आहे. तेथे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे, असं आमिष सुद्धा दाखवण्यात आलं. उद्योग क्षेत्राला चालना मिळावी, नवे उद्योग यावे यासाठी एमआयडीसीने प्रत्येक तालुक्यात औद्योगिक क्षेत्र निर्माण करण्याचा निर्णय घेतलाय. राजापूर पाठोपाठ मिऱ्या येथील सडामिऱ्या, जाकीमिऱ्या येथील खाजगी क्षेत्र पोर्ट औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आल्याचं प्रशासनातर्फे सांगण्यात आलं. मात्र अधिसूचना वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यापूर्वी मिऱ्या येथील स्थानिक ग्रामस्थांना याची कोणतीच माहिती देण्यात आली नव्हती. अधिसूचना वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्यानंतर सड्यामिऱ्या, जाकीमिऱ्या येथील ग्रामस्थांमध्ये खळबळ उडाली. रत्नागिरी शहरानजीक औद्योगिक विकास महामंडळाच्या मिरजोळे आणि झाडगाव या दोन औद्योगिक वसाहतीमधील सुमारे पन्नास टक्के भूखंड अद्यापही रिकामे आणि तिथे उद्योग सुरू करता येणं शक्य असतानाही पौराणिक, सामाजिक, भौगोलिक आणि धार्मिक अधिष्ठान असलेल्या मिऱ्या येथील जमीन अधिग्रहित करण्याचा आग्रह तोही ग्रामस्थांना अंधारात ठेवून का घेण्यात आला? पालकमंत्री उदय सामंत यांचा उद्योग विभाग खाजगी जागा का बळकावत आहे, असा सवाल मिरावासियांनी उपस्थित केला होता. या संदर्भात सडामिऱ्या आणि जाकीमिऱ्या येथील दोन्ही ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये या प्रकल्पाविरोधात ठराव करण्यात आला होता. त्यानंतर आज सोमवारी संध्याकाळी पाच वाजता मिऱ्या येथील अलावा येथे संपूर्ण मिऱ्यावासियांची एकत्रित बैठक बोलावण्यात आली होती. त्याला मिऱ्याचे भूमिपुत्र म्हणून माजी आमदार बाळा माने, दोन्ही ग्रामपंचायतीचे सरपंच तसंच तेथील उद्योजक, व्यावसायिक, सुपुत्र, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या आजवर अनेक प्रकल्पाच्या नावाखाली आमिष दाखवण्यात आली. आमच्याकडची कंपनी बंद पडली तरीही कोणीही कुणाकडे नोकरीची भीक मागायला गेलं नाही. जगण्याचा आमचा संघर्ष सुरूच आहे. मात्र लॉजिस्टिक पार्कच्या नावाखाली विकासाचं जे स्वप्न दाखवलं जाणार आहे ते आम्हाला नकोय. मिऱ्यामध्ये अशा प्रकारे कोणताही प्रकल्प किंवा एमआयडीसी उभारू दिली जाणार नाही, असा एकमुखी निर्धार भर पावसात ग्रामस्थांनी केला. मंत्री असले तरीही ते इथले पाहुणेच आहेत. त्यांनी आम्हाला म्हणजेच इथल्या मालकाला विचारल्याशिवाय त्यांना काहीही करता येणार नाही, अशी ठाम भूमिका ग्रामस्थांनी घेतली. अनेकांनी यावेळी आपली मतं मांडली आणि या विरोधाच्या भूमिकेवर एकजुटीनं उभं राहण्याचा निर्धार प्रत्येकानं केला. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.